हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता किती दाट गवत आहे आणि उंच पण भरपूर आहे बरं का. आणि ह्या गवतामध्ये पाय ठेवायला इतकी भीती वाटत होती, कारण <laughs> सापाची भीती यायला खूप वाटते. आणि आम्ही चाललो होतो लागण करायला गेलतो आणि आम्ही दोघी चालत चाललो होतो आणि आधी गेलो दुसरीकडे रस्ता चुकून आणि आलो रस्त्याला इकडं. आणि आई म्हणजे इथले एक आजोबा वारलेले ना, तर ते सगळं त्यांची ते म्हणजे जे जे काय सांगत होते ना ते सगळं त्यांच्या शेतापासूनच चाललं होतं, तर ते सांगत होती मला. आणि मग दुपारचं आपलं लागण करून आणि मामा येत होते घेऊन जायला येतो म्हणले, कारण वाडं घेऊन गेलते ना ते, म्हणून मग तिकडून आले घरात, कारण पसारा तसाच पडला होता. आणि कुत्र्यानं तर धुडगूस मांडलाय बरं का, कारण कुत्र्यानं कोपटात आपलं काय ठेवतच नाही, म्हणून सगळं झाकून वगैरे ठेवून जातो आहे आम्ही. तर इकडे कामं वगैरे आवरायला गॅस आता दोन तीन दिवस झालं पुसला पण नव्हता आणि कामाला जायच्या ह्याच्यात तर होतच नाही. तर चला गॅस वगैरे पुसून घेते, कारण कामाला जायचं आणि मुलाबाळात नाही तर होतच नाही. आणि इकडे माझा सार्थक लुडबुड करतच होता. आईला आणि स्वप्नीलला पाठवलं तर मी तिकडे पाण्याला. आणि एडिट एडिट वगैरे व्हिडिओ जर करायचे असले तर मी पाठवते आईसोबत मुलं. आईला सांगते मला व्हिडिओ एडिट करायचा, घेऊन जात जा, मग ती घेऊन जाते. आणि हा मात्र माझा नकटू बसला होता इथं गोल्या इकडून तिकडून लुडबुड आपला चालूच करत होता. त्याचं चालतं असं शक्यतो ते जात नाही कोणाच्या मागं. आणि तर हे ठेवलं तर मी कढईत बनवलं तर मला माझ्या केसांसाठी कढीपत्त्याचं आणि मेथीचं तेल बनवलं. तर जर तुम्हाला जर म्हणजे कसं बनवते जर बघायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासाठी तोही व्हिडिओ शेअर करेल. आणि छान असं बनवलं तर आणि कढईतून माझ्याकडे मिक्सर नाही आहे ना, मग ते कढईत थोडंसं म्हणजे हे झालं तर एखाद्या सुती फडक्यात मी ही करणार. आणि ते तेल बनवलं तर लोखंडाच्या कढईत. आणि लोखंडाच्या शक्यतो मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितले छान छान, म्हणजे लोखंडाच्या कढईत बनवल्यानंतर तेल असं म्हणजे चांगलं होतं आणि बनतंसुद्धा. आणि माझ्या सार्थकची लुडबुड आपला कॅमेरा वगैरे पकडून दोन भांड्यातले चमचे घेतला आणि गेला. आणि इकडे बघता पावसाचं शेळ्यांनासुद्धा छान असं व्यवस्थित छप्पर वगैरे घातलं आहे. आणि तुम्हाला एक खरं तर महत्त्वाचं सांगायचं म्हटलं ना तर इकडे ह्या वेली बघू बघितलंच तुम्ही, त्या वेली लावल्या तरी कुठे येणार नाहीत, पण आम्ही न लावता त्या वेली आमच्या छपरावर चढलेल्या आहेत. तर वातावरण छान असं संध्याकाळचं ऊन पण असं कोवळं ऊन होतं मावळत्या दिवसाचं, आणि छान हिरवगार तिकडं कालवड बांधली चरायला आईनं. आणि इकडं टॅमॅटोची पाक आज शेळीन तर कशी बांधली होती काय की मामाने शेळीन सुटून शेळीन सगळं टॅमॅटो आलेलं सगळं नासधूस करून खाऊन टाकला वेलीसुद्धा. तर हे बघा छान अशा वेली पसरल्या होत्या.
आणि तेही खाल्ल्यात. वेली तर खाऊ द्या सोडा, त्यांचं खाद्यच आहे ते, ते म्हणत नाही मी, त्याला काय मी ठेवणार नाही आहे. शेळ्यांसाठीच म्हणजे ते कसं वारं वगैरे लागू नये म्हणून छान अशा दाट वेली आल्या ना, वारं वगैरे लागत नाही त्याच्यामुळे. आणि का आज तिकडं ते काका वारले होते, तिकडे गेलेले मामा आणि पोरं पण त्यांच्यासोबत आंघोळी केली, मामा पण केला, म्हणून त्यांचे कपडे वगैरे भरपूर होते ते पण धुवून टाकले. आणि संध्याकाळी बाबा आले शेळ्या घेऊन. मग शेळ्या घेऊन आल्यानंतर माझा स्वयंपाकाची तयारी चालली होती. इकडे घातला होता मी शिजत भात, कारण बाकीचे कामं आवरूस तर का आपलं म्हटलं चला भात वगैरे शिजू घालायचा. आणि इकडं बघू शकता छान असा मस्त पांढरा शुभ्र भात पण शिजला. आणि मग भाकरी वगैरे सगळा स्वयंपाक बनवायचा होता, तर आधी शेळ्या बांधून घेते मी, कारण पटपट आपल्या शेळ्या बांधून घेतल्या नाही ओरडायला त्यांना कारणच नको. आणि इकडं बघा फायनली मी तवा वगैरे ठेवला, भाकरीचं पीठ वगैरे मळलं, कारण आज भाकरीचं पीठ कशी करते, आमटीची वगैरे तयारी, शिमला मिरची बनवायची म्हणून त्याची पण तयारी करून ठेवलेली. आणि भाकरीचं पीठ आत मळते, कारण बाहेर मळा घेऊन जावा, मळा पाणी जास्त कमी आत आत बाहेर करायचं होत होतं पण तसं, म्हणून मी बाहेरच चूल घातली, कारण कोपऱ्यात धूर झाला ना कपडे सगळे धूर काढते, मग त्याच्यामुळे आत बाहेर करायला नको म्हणून आतच पीठ वगैरे मळून घेऊन जाते आणि भाकरी करते. तर इथं फायनली भाकरीसुद्धा झालेल्या आहेत, छान अशा पांढऱ्या शुभ्र बाजरीच्या भाकरी केल्या. आणि आरावरची भाकर कोणाला, चुलीवरच्या कोणाकोणाला भाकरी आवडतात, म्हणजे सगळ्यांनाच आवडतात, पण आमच्या इकडे तर आणि शक्यतो मला तर चुलीवरचा स्वयंपाक भरपूर आवडतो. शक्यतो मी जास्त गॅसवर करत नाही. आणि आता पावसा पाण्याचा गॅस तर लागतोच, लहान दोन मुलं आहेत म्हटल्यानंतर, म्हणून आता टाकी भरून आणली आणि शिमला मिरची कर. आणि इकडे छान असे आरावर शेंगदाणा वगैरे भाजून घेतले. आणि दोन दिवस बॅलन्स नव्हता म्हणून आज मी व्हिडिओ एडिट करते आणि बघूया आत्ताच अपलोड करणार आहे. तर इकडे बघू शकता छान अशा ज्वारीच्या भाकरीसारख्या छान पांढऱ्या शुभ्र बाजरीच्या भाकरी झाल्यात. आणि खूप अंधार वगैरे पडला आहे, तर माझ्या शेळ्या किती शांत बसल्यात बघा. हे बघा छान अंधार पण खूपच मस्त वाटतं, खरंच मस्तच वातावरण वगैरे झालं होतं. तर इकडे फायनली सगळं झालं. आता मी करते शिमला मिरची. तर चला पटपटपट शिमला मिरची करून घ्यायचं, कारण होता आज म्हणजे लाग लागण वगैरे करून आलं होतं, त्याच्यामुळे कधी सकाळी जेवलो होतो, सकाळी म्हटलं तर पण एक दीडला जेवलो होतो. त्याच्यानंतर मग तिकडून येऊन कामं आवरून सगळी मग आता संध्याकाळच्या आठ वाजत आलत्या. मग सगळं करायला बाबा तरी दोनच टाईम जेवतात म्हणून आईची चालली होती घाई, पटपट आवरा म्हणून. मग तिला पण स्वयंपाक नाही करू दिला, म्हटलं किती करायचा असतो म्हणून तिला म्हटलं मीच करते राहू देत. भात केलता, भाकरी केल्या, शिमला मिरची केली, दूध वगैरे होतं सकाळचं. आणि आता तिनं केलं बंद, डे डेअरीला घालायचं, डेअरीला घालत होते कारण घरात कोण खात नव्हतं म्हणून ते डेअरीला घालत होते, त्यांनी पण केलं बंद. तर इकडे छान अशी शिमला मर मिरची बनवते बघा मी, छान सिंपल साधी मस्त रेसिपी वगैरे सांगत बसत नाही, कारण त्याच्यासाठी मी कॅमेरा हीच केलं नाही तर बघा माझी चिटुकली पिटुकली लेक बघा कशी करते मदत मला. शेंगदाण भरू लागायला माझा गोल्या मदत करतोय. नुसता प्रत्येक कामात त्याला मात्र लुडबुड मात्र करायची असते. आणि त्याला मोबाईल जर हवा असला तर एवढा हट्ट धरून बसणार ना तो अजिबात कोणाचंच ऐकणार नाही, एवढा हट्ट आहे. मग आता मला करत होता मदत, आता म्हणत होता चल जाव्या तिकडं, म्हणजे आई त्यांच्या इकडं. त्याला माकडाचं संध्याकाळी भीती घातली ना गपचूप झोपून जातो ते. आणि त्याला माकडाचीच भीती घालते मी, आलाय नाही, कारण त्याचं छोट म्हणजे आवाज कसले बसले काढले ना तो भीतो आणि घाबरून झोप झोपी जातो. तर छान अशी शिमला मिरची मी आधी म्हणजे वा मसाला वगैरे सगळा टाकून शिजवून घेते, नंतर ना मग शेंगदाण्याचं कूट टाकते. तर चला झालं बघा जेवण वगैरे. तर या जेवायला तुम्ही पण. आणि इथं होता अण्णा त्यांच्या म्हणजे सुनेचं डोहाळे जेवण, त्यांनी दिलं तर भरपूर असं जेवणसुद्धा. आणि इथे बनवलं तर मामीनं बा बाजरीची भाकरी आणि पिठलं. तर सगळ्यात आधी म्हटलं तर छान दिसलं तर मी टेस्ट घेते टेस्ट घेते म्हटलं आणि टेस्ट घेतली तर एवढं मामीनं तिखट केलं तर भरपूर तिखट. तर चला या जेवायला जाऊया. आणि हा आहे गोड शिरा. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. जय बाळूमामा सर्व.